हर हर नर्मदे. 40 जिल्ह्यांचा पायी प्रवास करून पांगरमलचे परिक्रमी परतले. पांगरमलच्या सुपुत्रांचा नर्मदा परिक्रमेचा महासंकल्प सिद्ध. पांगरमल गावचे सुपुत्र नामदेव जगन्नाथ आव्हाड उर्फ नाना आणि त्यांचे राहुरीचे मित्र भाऊसाहेब अण्णा ढोकणे यांनी नर्मदा परिक्रमेचे चौथे आवर्तन यशस्वीरित्या पूर्ण केले असून गावात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. नर्मदा परिक्रमा करताना त्यांनी 4 राज्यातील 40 जिल्ह्यातून 3500 किलोमीटर पायी चालून प्रवास केला. नर्मदा ही श्री शंकर भोलेनाथाची कन्या मानली जाते आणि या परिक्रमेला पूर्णत्व मोक्ष प्राप्तीसमान मानला जातो. यावेळी पांगरमल गावचे माजी सरपंच भीमराव आव्हाड म्हणाले की पांगरमल गावाचे नाव आध्यात्मिक क्षेत्रात उंचावणाऱ्या या परिक्रमींचा सन्मान करणे हे आम्हा सर्व गावकऱ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. गावकऱ्यांच्या उत्साही मिरवणुकीत विद्यमान सरपंच अमोल आव्हाड, उद्योजक गणपत शेठ आव्हाड, संभाजीनगर उपसरपंच अभिषेक आव्हाड आणि ज्ञानेश्वर महाराज आव्हाड उपस्थित होते. गावातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून दोघांचा सत्कार केला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.